देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हा मंत्र, गायत्री मंत्र सगळ्यांनाच माहिती आहे, अतिशय पॉवरफुल मंत्र आहे. आणि तुम्ही बघताय आता माझ्या अंगावर ही साडी, नीता अंबानींनी आता ही साडी नेसली होती प्युअर सिल्कमध्ये. तर ह्या साडीचं म्हणजे कॉपी साडी म्हणतो आपण किंवा सॉफ्ट सिल्कमधली साडी आपल्याकडे आली, कारण खूप जणांनी आपल्याला विचारलं होतं की अशी साडी तुमच्याकडे मिळेल का, म्हणून ह्या साड्या आता आपल्याकडे अवेलेबल आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, माझा व्हिडिओ क्लिअर येतोय का, आवाज येतोय का हे सांगा. कोणालाही काही कमेंट करायची असेल तर कमेंटमध्ये डाऊट्स तुम्ही विचारू शकता. लाईव्ह चालू आहे, सो लाईव्हमध्ये मी आन्सर्स तुम्हाला देते. खूप सुंदर साडी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सॉफ्ट सिल्क असल्यामुळे अतिशय लाईट वेट आहे, त्याला फारसं वेट नाही आहे. आणि तुम्ही पूर्ण बघितलं तर याला पूर्ण पॅरेट्स आहेत इथे, त्यामुळे मी याचं ब्लाऊज न घालता आपलं जे रेग्युलर धनाचं ब्लाऊज आहे पॅरेटचं ते घातलेलं आहे, तरी सुद्धा साडी मस्त दिसते. ओके, मागून पण बघू शकता मी स्टिच केलेलं ब्लाऊज खूपच मस्त आहे आणि मला खूप आवडलं, कारण याचा फील खूप सॉफ्ट आहे. आता सॉफ्ट सिल्क म्हणजे काय, बेसिकली सॉफ्ट सिल्क साडी म्हणजे काय, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धनाचे जे प्रॉडक्ट आहेत, आम्ही प्रत्येक प्रॉडक्टचं एक्सप्लेनेशन मी लाईव्हमध्ये देत असते, त्यामुळे तुम्हाला कुठली साडी हवी असेल तर साडीचं एक्सप्लेनेशन पण त्या व्हिडिओमध्ये दिलं जातं. आता आपण या साडीला nita ambani साडीच नाव देऊयात, किंवा तुम्हाला काही नाव सुचलं तर डेफिनेटली कमेंटमध्ये सांगा की हे नाव ठेवूयात, ते नाव ठेवू आपण. आता तर मी nita ambani साडी असं नाव ठेवेल. सॉफ्ट सिल्क साडी म्हणजे याच्यामधलं जे सिल्क असतं ते लीची सिल्क असतं. आता बरेच जण म्हणते लीची सिल्क काय, सेमी सिल्क ऐकलंय, प्युअर सिल्क ऐकलंय, आता लीची सिल्क म्हणजे काय? जेव्हा प्युअर सिल्कचं पूर्ण काम होऊन जे वेस्ट मटेरियल उरतं त्याच्यापासून हे लीची सिल्क तयार होतं आणि त्याच्या लीची सिल्क म्हणजे सॉफ्ट सिल्क हे तयार होतं आणि त्याच्यापासून ही साडी बनलेली आहे. त्यामुळे अतिशय रिझनेबल रेटमध्ये हे तुम्हाला धनासमध्ये उपलब्ध असणार आहे. आता या साडीमध्ये जेवढे कलर्स आहेत तेवढे सगळे मी कलर्स दाखवणार आहे. प्राइस सगळ्यात शेवटी सांगणार आहे.
ब्लाऊज पीसची प्राइस.
ब्लाऊज पीसची प्राइस साडेसहाशे आहे, ते तुम्हाला सेपरेटली घ्यावं लागेल किंवा बरेच जे लाईव्ह व्हिडिओ बघतात माझे त्यांनी ऑलरेडी घेतलेलं आहे ब्लाऊज पीस, सो तुम्ही ही साडी घेतली तर त्याच्यावरती नेसू शकणार आहात. पूर्ण साडीवरती फुल बुट्टी आहे आणि खाली पण तुम्ही बघितलात तर हे पॅरेट आहेत. मला हे पॅरेटच खूप आवडले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा मंत्र, याचा जो पदर आहे मी असा दाखवते पदर, खूप छान आहे. आता प्रत्येक कलर मी ओपन करून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला कलर्सची आयडिया येईल. भरपूर कलर्स उपलब्ध आहेत. लाईव्ह संप संपताना संपायच्या आधीच मी सांगतेय, संपताना पण सांगेन, एक तर कोणासाठी कलर बुक करून ठेवला जाणार नाही. तुम्ही बाजूला ठेवा, मी चार दिवसांनी येते, असं होणार नाही. तुमचा पेमेंट आलं तर तो पीस कुरिअर होईल, पेमेंट आलं तर तो पीस बाजूला ठेवणार, नाही तर आम्ही ठेवणार नाही. कारण ऑलरेडी एकदा माझं लाईव्ह झालं की नेक्स्ट डे ऑल सोल्ड होतात, पुढचे पंधरा दिवस वेटिंग. ओके, आता आपण कलर बघतोय, पिंक कलर. आता याचं जे ब्लाऊज पीस आहे हे असं आहे. छान सुंदर सुंदर कलर्स आहेत सगळे. सॉरी, उलटा झाला. फुल बुट्टी आहे. कोणालाही गिफ्ट देण्यासाठी अतिशय रिझनेबल रेटमधली ही साडी आहे. किती सुंदर. कुठे ठेवते <laughs> सगळ्या साड्या. हा हा हा, ज्यांना लाईट शेड्स हव्यात त्यांच्यासाठी हा ऑफ व्हाईट कलर किती सुंदर दिसत आहे व्हाईट वरती, अप्रतिम. किती जण आहेत ग?
एकशे सदतीस.
मस्तपैकी. अगदी व्हिडिओ येस घरी वॉश करू शकता.
शुभदा भारंबे.
सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे, वॉशेबल आहे.
हाय, कालच तुझ्या शॉपला व्हिजिट केली आणि पर्चेसिंग पण केली.
हां,
शॉप इतके छान आहे आणि तुझ्याकडचे कलेक्शन तर awesome, excellent.
thank you so much.
नक्की सगळ्यांनी शॉपला व्हिजिट करा.
Yes, thank you. नाव सांगशील त्यांचं?
शुभदा भा भारंबे.
शुभदा भारंबे. शुभदाताई, खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही यूट्यूब व्हिडिओ बघतायत आणि शॉपला व्हिजिट केली याच्याबद्दल खूप जास्त धन्यवाद. कारण शॉपला एकदा आलात तुम्ही की तुम्हाला मटेरियल काय आहे, क्वालिटी काय आहे हे कळतं.
रेट काय विचारता?
त्याच्यामुळे
रेट.
येस, रेट आत्ता मी सांगणारच नाहीये. रेट सगळ्यात शेवटी, पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय रेट तुम्हाला सांगणार नाही मी कोणालाच. सुंदर सुंदर कलर आहे, त्या कलरचा आधी आनंद घ्या. आणि रेट अगदी एकदम असे खिशातून तुम्ही काढून देणार अशा असा रेट आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, जे व्हिडिओ बघतात प्लीज सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, वाटलं तर मी दोन मिनिटं पॉज करते, थांबते, पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत चॅनल तुम्ही शेअर करा, व्हिडिओ शेअर करा.
मी जेवढे कलर दाखवते प्रत्येक कलरमध्ये तीन तीन पीस अवेलेबल आहेत आता. बॉटल ग्रीन कलर, सुंदर सुंदर कलर्स आहेत. आणि आता रक्षाबंधन आहे, गिफ्ट देण्यासाठी बेस्ट ऑप्शन हा सुद्धा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला माझे तुम्ही कुठलेही व्हिडिओ बघितले तर प्रत्येक गोष्टीचं मी स्पेसिफिकेशन सांगत असते. माझ्याकडे जी साडी असते किंवा माझ्याकडे कुठली पर्स असते त्याचं स्पेसिफिकेशन, त्याचे डिटेल्स मला सांगायला आवडतात. कुठलेही प्रॉडक्ट मला असंच सेल करायला आवडत नाही. बाकीचे प्रॉडक्ट म्हणजे पर्सेस आणि ॲक्सेसरीजचं तर माझं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहेच. या व्यतिरिक्त साड्यांचं आता आम्ही म्हणजे साड्या सेल करायला आम्ही चालू केलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक साडी फक्त युनिक साडी, फक्त युनिक कलेक्शन जे तुम्हाला मार्केटमध्ये नाही मिळणार असं कलेक्शन फक्त धनाजमध्ये मिळणार आहे. त्यामुळे साडी लव्हरसाठी बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे. धनाजचं पेज तुम्ही फॉलो करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
लहान मुलांचे पैठणी कोट आहेत का?
लहान मुलांचे पैठणी ब्लेझर फिटिंग जॅकेट्स असतात, मोदी जॅकेट, आणि जर शॉपला अवेलेबल नसतील तर कस्टमाइज ऑर्डर देखील आम्ही घेतो. कस्टमाइज ऑर्डरसाठी प्लीज बाय अपॉइंटमेंट या, because आज संडे आहे आणि संडेला पण आज दिवसभर खूप अपॉइंटमेंट होत्या. मी स्वतः कस्टमाइजच्या सगळ्या ऑर्डर्स हँडल करते आणि दिवसाला वीस वीस ते तीस तीस कस्टमायझेशनच्या पण ऑर्डर असतात. त्यामुळे प्लीज बाय अपॉइंटमेंटच या आणि तुमच्याकडे एखादा इव्हेंट असेल तर त्या इव्हेंटच्या वीस ते पंचवीस दिवस आधी या. वाव कलर आहे, वाव, सगळ्यांचा लाडका कलर ना, पैठणी कलर. अप्रतिम कलर्स आहेत. मला ना मी फार प्रेमात पडली या साडीच्या ऍक्च्युली. आज सकाळपासून जीन्स आणि टॉपमध्ये होते आणि आता जस्ट मी ही साडी नेसली दोन मिनिटात, इतकं फास्ट. नको वाडी घालू, अजून आहेत ना बाकीचे. जेवढे कलर्स दाखवते छानपैकी एन्जॉय करा कलर्स.
तुम्ही वेअर केलेलं ब्लाऊज काय आहे आणि पर किती?
मी वेअर केलेला ब्लाऊज सुद्धा हे सेमी सिल्क मधलंच आहे, त्याच्यामुळे त्याची प्राइस अगदी रिझनेबल आहे. ब्लाऊज पीस असतात आपल्याकडे, ब्लाऊज रेडीमेड नाही आहे माझ्याकडे. सो हे आहे फक्त आणि फक्त साडेसहाशे मध्ये ब्लाऊज पीस जे मी वेअर केलंय ते.
चा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगायचं बरं का कमेंटमध्ये. तसंच ठेव. आहा हा हा, रेड कलर मस्त, अप्रतिम कलर्स आहेत. टिपिकल रेड कलर आहे, कुंकू कलर. आणि व्हिडिओमध्ये क्लिअर येतात ना सगळे कलर्स? आहे का जागा? बदामी कलर हा पण सुंदर दिसतो. पडतोय का? पडतोय का? पण काही हरकत नाही, आहे त्या कलरचा तुम्ही आनंद घेऊ शकता. बघू काय झालंय.
झालं आता मगाशी जरा इथे लाईट कमी, त्याच्यामुळे जरा वेगळा दिसतोय रंग.
पुन्हा एक वाव कलर, खूप ज्यांना अगदी आवडतो असा colour, black black black. Wow, black with red combination. Red मध्ये लिहिलंय त्याच्यावरती, किती छान. ब्लाउज पीस पुढचा ब्ल्यू कलर. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.
ते वन इयरचा कोर्स आहे ना आपला, किती वर्ष, वन इयरसाठी काय प्राइस आहे?
हा, ब्लेझर फिटिंग जर तुम्ही कोट घेतले वन टू टू इयर्स तर ते कॉस्टिंग वाईज हाय जातात, म्हणजे दोन हजार रुपयाला तुम्हाला तो कोट बसतो. पण तुम्हाला जर नॉर्मल जस्ट जॅकेट छोटंसं शिवून हवं असेल तर ते तुम्हाला स्वस्त पडेल, पण त्याला ब्लेझर फिटिंग नाही येणार. मस्त कलर आहे हा, सी ग्रीन कलर आणि त्याच्यावरती व्हाईट मध्ये ओम भूर्भुवः स्वः लिहिलेलं आहे.
पीपी विचारतात सगळे.
सगळे पीपी विचारतात. सगळ्यात शेवटी पीपी सांगितली जाईल. शेवटचा कलर जेव्हा मी दाखवेल तेव्हा मी प्राइस सांगणार आहे. आता हा शेवटचा कलर. कोणी मोजलेत का मी किती कलर दाखवलेत? मी नाही मोजले आता. माझ्या अंगावरचा धरून मी किती कलर दाखवलेत कोणी मोजले असतील तर कमेंटमध्ये लिहा. वाव, येल्लो वरती रेड, किती सुंदर आहे. हा होता शेवटचा कलर साडीमधला. सगळे कलर दाखवून झालेले आहेत.
मोदी कोटचा किती किती आहे?
छोटा वन टू टू इयर्सचा असेल मोदी जॅकेट तर त्याची प्राइस दोन हजार रुपये. येस, ही ती साडी ज्याचे सगळे कलर्स मी आता दाखवलेत आणि बेसिकली मी पूर्ण वेअर केलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अंदाज येईल की ही दिसते कशी. याची प्राइस आहे फक्त आणि फक्त सतराशे रुपये, वन सेवन डबल झिरो. याच्यामध्ये शिपिंग तुम्हाला ऑल ओव्हर इंडिया फ्री मिळणार आहे. फक्त सतराशे रुपये, काहीच किंमत नाहीये. सतराशे रुपयामध्ये all over India shipping free आहे. बेस्ट क्वालिटी आहे. घरी वॉश करू शकता. सेपरेट पाण्यात वॉश करायची, थोडंसं मीठ टाकायचं आणि घरी वॉश करू शकता. सो तुम्हाला इस्त्री करावी लागेल वॉश केल्यानंतर, पण ड्राय क्लिनिंगचा तुम्हाला खर्च नाहीये आणि सॉफ्ट सिल्क असल्यामुळे लाईट वेट आहे. लाईव्ह कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज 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 जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. असेच व्हिडिओ बघत राहा, खरेदीचा आनंद लुटत राहा. जिथे खरेदी केली आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगत राहा. पुन्हा भेटूयात लवकरच, तोपर्यंत धन्यवाद. याच्यावरच.